ठाणे शहरात सुमारे शंभर एकर वनजमिनीचा घोटाळा झालाय. शंभर एकरची वनजमीन अवघ्या एकतीस कोटीमध्ये विकण्यात आली असून त्यामध्ये अधिकारी, एका ट्रस्टच्या ट्रस्टी आणि बिल्डर यांचा समावेश असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. लवकरच या घोटाळ्याविरोधात न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं आव्हाड यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी रविवारी एक्सवर एक पोस्ट टाकली. ठाण्यामध्ये येत्या काही दिवसातच एक मोठा घोटाळा उघडकीस येणार आहे. महाराष्ट्र राखीव वन असलेली जमीन एका मोठ्या ट्रस्टच्या मुख्य ट्रस्टीनं विकण्याचं कारस्थान केलंय. त्यामध्ये सगळे अधिकारीही सामील झालेत. एकतीस कोटी रुपयांमध्ये ही जमीन विकण्यात आली आहे. पण राखीव वन विकण्याचा अधिकार कोणाला आहे? त्यास परवानगी देण्याचा अधिकार कोणाला आहे? आणि यामध्ये ट्रस्टी, परवानगी देणारे, विकत घेणारे या सर्वांनी मिळून हा घोटाळा केलाय. हा घोटाळा लवकरच संपूर्ण कागदपत्रांसह कायदेशीररित्या उघड केला जाईल आणि याबाबत उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात येईल. जवळपास शंभर एकरपेक्षा अधिक ही जमीन असून या ट्रस्टचे अनेक फ्रॉड्स पोलिसांनी पकडलेत. ही जमीन कोणाची असेल हे त्या बिल्डरला ट्विट वाचल्या वाचल्या लगेचच समजेल असा आरोप त्यांनी या ट्विटरद्वारे केलाय. येत्या काही दिवसात या संदर्भात न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.